नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना, शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज बैलपोळा असल्यामुळे आम्ही सर्व जनावर आमचे जेवढे आहेत ते तेवढी, हे आपल्या म्हशी आहेत त्या, हे एका एका वळीनं बसले त्या. ही मोठी, ही बारकी आणि तिच्यापेक्षा बारकी आणि एक अजून एक छोटूसं आहे. आणि हे आपलं बघा दोन कारवाड आणि पांढऱ्या गाईचं, हां, पांढरी गाई पण आपल्यात आहे आणि त्याचं वासरू आहे, थांबा दाखवतो. आणि बाकीच्या गाई. तर हे आपलं मकवान आहे समोरचं. आज सगळंच लवकर मकवान बी काढून ठेवले आणि वैरण दोन्ही बी काढून ठेवलेत. एवढा गाडा भरून लागतं. हे आपलं घास, ए ए, कडू तोंड आहे होतं कडे. हे आपलं घास गवत आहे बघा, आपला गाडाच्या बाहेर, गाड्याच्या बाहेर येते पूर्ण. हे आपले बघा घास गवत 4.5 फुटावरच आहे. आपल्या मामाच्या ब्लॉगमध्ये आता आलता, त्याने एक ब्लॉग केला, त्यात सांगितले पूर्ण घास गवताची माहिती. हे आपलं 18 ते 20 फुटाच्या पर्यंत घासगवत उंचीला गेले आपल्या. हां, उठले बघा मॅडम म्हशी बघा ना. होय होय. असे दोघी बी वळी नशी बसले, तिघी बी. आणि हे बघा आपला कोंडुल्या, मतलब कारवाड आहे हे. कशी आहे क्वालिटी सांगा. हे होतं तिकडं. क्वालिटी कशी आहे सांगा, एक नंबर क्वालिटी. आणि गाय आहे आपली, हिला रात्री खांदमळणी केले, हिला वाटा लागले, मी काहीतरी खायला आणले म्हणून ही तोंड पुढं करते बघा. काय नाही खचाला हात आमचा. हे आमचा जॉकी श्रॉफ, म्हणजे जॉकी जॅकी. ऐ या. इकडं वाड्या. आता हा या, काय झालं लांगाली ये. आता थोड्या वेळात निवद तयार होईल. गावात जेवढी देवस्थान आहेत आमचे तेवढे तुम्हाला दाखवले जातील आणि निवद दावला जाईल, नारळ फोडा जातं सगळ्या देवाला आपल्याला. हे आपल्या गावाकडचं घरासमोरचं एकदम शांततेचं वातावरण. आणि हे आपला बंगलो छोटूसा, म्हणजे ही झाडं, चिव चिव किव किव, हे एकदम शांतता, असं मेडिटेशन असतं की तशा टाईपची शांतता असते. हे हो साहेब, काय होईल तुम्हाला? आज कुछ नया? चला, आता गुराशींची आंघोळ झालेली आहे मस्तपैकी. आता आपण शंभू करायचा नाही बा. काय वांगारली दिसलाय, काय झालंय तुला? करमना काय का मार खाल्लाय कुठं? <laughs> होय रे. फ्रेश मेहंदी. आणि मगाच्या वेळेस एक तुम्हाला गोष्ट दाखवायची राहिली. आमच्याकडं देशी कोंबड्या बी आहेत हा, आणि ह्यो डकुल्या. ही बदक आहे, बदाक बदाक टॉक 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 करत फिरते. रस्त थटलं थटलं. हे काय, आणि <coughs> लहान कोंबडीची पिले बी निघलेत आपल्याकडं. ए बाई, थांब की, तुला काही खाई नाही मी. श्रावण आहे, मला माहीत आहे. <laughs> पिल्ली बघा तुम्ही, ते आता घाबरायला लागलेत. थांबा, ह्यांना एक कणीस काढून टाकतो, ते कशी खात्यात बघा. मगाशी एक टाकलं होतं मकाचं कणीस, हे कवळं कणीस लय भारी खात्यात बघा. आता खायला लागलेत त्या कणसाला, शांत झालेत बघा. परत ते जाळीमुळे दिसणार नाही तुम्हाला. कोंबडी घाबरायला लागली. खा ग बाई, बदाव आपल्या सबस्क्रायबर. हां, लाजायच लागली. हां, लिओ. तुला आता राहून दे, तिला दिलं. हे बघा, आपला नाश्ता आलेला आहे आता सध्या. आणि थोड्याच वेळात देवाचं नैवेद्य तयार होईल, ती घेऊन गावात जाऊयात आपल्याला. सगळं देव देवाच्या पाया पडायला. आज पोळा असल्यामुळं, बैलपोळा असल्यामुळं जेवढे देव आहेत तेवढे सगळ्या देवांना नैवेद्य दाखवलं जातं आज. हे बाई चोरट रोज खातो बेला. हो, बास की आता, लिमिटेड. हे बघा, आमचा उरी इथं बांधलाय. आता कोंबडीची पिली निघलेत म्हणून रिस्क नको म्हणून ह्याला आम्ही बांधून ठेवत असतो.
देवाचा निवद भरलेला आहे सध्या त्यात. आता आम्ही निघालो गावात. तर हे आपल्या ज्योतिबाचं मंदिर आहे. ज्योतिबा मंदिरापाशी पोचलो आपण. स्ट्रक्चर बघा आपला. डॉगीची बाई काय करला हो पाण्यात हो तिकडे. हां, ज्योतिबाचं आपलं दर्शन सुरुवात पहिले देवाची झालेली आहे. ह्याच्या आधी ज्योतिबाची पालखी आपला पौर्णिमेला आपल्या आमच्या गावात ज्योतिबाची पालखी निघते दरवेळेस. मग त्यावेळेस पण मंदिर बघितलं असेलच तुम्ही आणि आता पण दाखवायचा प्रयत्न केला आहे मी. आणि त्यावेळेस पालखीच्या वेळेस एक ब्लॉग आहे पालखीचा, त्यावेळेस मंदिर आपलं पूर्ण बघायला दिसेल तुम्हाला. आता जाऊया खाली गावात मारुतीच्या मंदिरात, बजरंगबली. हे आमच्या गावातलं पांडुरंगाचं मंदिर, विठ्ठल रुक्मिणी हे पण आहे. म्हणजे जाताना पहिल्यांदा हे मंदिर लागतं. हे आपलं मारुतीचं मंदिर आहे बघा. या मंदिरात हनुमान जयंती जेव्हा असते तर 7 दिवस सप्ताह असतो हनुमान जयंती. तिथनंच थोड्याशा अंतरावर ते आपलं महादेवाचं मंदिर आहे. श्रावण सोमवारच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल मंदिर आपलं पूर्ण. हे बघा दगडी बांधकाम, असे पिलर चिरलेले आहेत, त्याला हे परत जोडलेलं आहे. पालखी. मंदिर खूप जुनं आहे आणि आधीच्या काळात हे बघा असे तोफा उडवल्या वाटतं, म्हणजे जुन्या पहिल्या लय पूर्वीचं मंदिर आहे. आणि समोर जे नंदी दिसतंय हे परत आणून ठेवलेलं आहे. हे जे रिअल जे नंदी आहे ती बाहेर आहे, तुम्हाला दाखवतो त्याचं. म्हणजे पहिल्या काळात ते म्हणजे हे करायचे की आक्रमण करायचे बघा, देवळं पाडा हे ते कसं चिरले मंदिर बघितलं.
हे परत इथं वर होतं, हे नंतर परत बसवलं I think. हे मग पूर्ण दगडी बांधकाम आहे. हे महादेवाचं मंदिर. हे मंदिर जे आहे खूप जुनं असल्यामुळं ह्याचं कोरीव बिरीव काम हे बघा. हे बघा, इथं ह्याचा काठ फोडलेला आहे, इकडं गोल आहे, इथं चौकोनी आहे, तेव्हा तिथं पण चिरलेलं आहे. म्हणजे एवढं असं सुंदर असं मंदिर आहे, पण त्या काळी तोफा उडवलेली तेवढा तशा. तुम्हाला नंदी दाखवतो बाहेर, इथं नंदी ठेवलेला आहे. मारुतीचं मंदिर आहे की नाही, त्या तिथे नंदी आहे बघा. इथून झूम करून दाखवतो. हे बघा. दगड दिसतोय, नंदी आहे. हे जवळ गेलो दाखवतो. हे नंदी आहे, ह्याचं मुंडकं नाही आहे, तिथलं आणून इथं ठेवलेलं आहे, पूर्ण मोडलेलं आहे. हे महादेवाचं मंदिर आणि याच्यासमोर मारुतीचं मंदिर. चला आता पुढं नरसोबाच्या मंदिराला. आता आंबाबाईकडे निघालो. आता नवरात्र जवळ येईल. आणि हे बघा आमचं गैबी साहेब, ही ग्रामदैवताचं मंदिर आहे. आणि इथं आखाडा आहे कुस्त्यांचा फड. येताना माघारी आलो होतो. हे आपलं आंबाबाईचं मंदिर आहे, बोकुलिया. हे आमचं ग्रामदैवत गैबी साहेबाचं मंदिर आहे. आणि हे बघा, हे मैदान, इथं कुस्त्याचं फड असते, जत्रा असते उन्हाळ्यात. इथं असते कुस्त्या आपल्या. पण चांगला आले म्हणून दिसणार नाही तुम्हाला. हे कंपाऊंड म्हणून दिसते, हे सगळं कुस्त्यांचा आखाडा आहे. ही चांगला काढते ती परत. आणि एवढं थंड मंदिर आहे, लय थंड मस्त एकदम मंदिर. लोखंडाचं गेट बनवले, लाकडाचं होतं पहिले. सगळे साहेबाचं मंदिर, हे आपलं आमचं ग्रामदैवताचं मंदिर आहे. सध्या वाजली 12, नाही एक, हां 1 वाजत आली. आणि आता आपण निघालो आहे आपलं मंदिर दुसरं खंडोबाचं मंदिर आहे, शेवटचं मंदिर आहे. तिथनं सगळं गाव लय भारी दिसतं, तुम्हाला दाखवतो. सगळी मंदिरं झाल्यावर मला खंडोबा या मंदिराला जायला लय मजा येते, कारण की त्याचं जे ट्रेकिंग म्हणजे असल्यासारखं चढायचा डोंगर लय भारी आहे. तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. चला.
हे बघा, ही अशी वाट आहे, इथनं चढायचं आता. चल ग बाय. तर कुठनं कुठनं घालायची गाडी. चढली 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 रे बाबा. एका हातानं, एका हातात कॅमेरा आहे. हे आमचं खंडोबाचं मंदिर आणि हे गाव, आपलं गाव म्हणतो माळ. उभा राहा की बाई, एवढी छान लागी नाही का तुझं आता. वार सुटला असेल येड्याने, तर तुम्हाला आवाज येणार नाही. आधी तुम्हाला आपलं ही धावतो. हां, हे बघा, ही गाव आहे. आता सगळं हिरवळ असल्यामुळं उन्हाळ्यात गाव दिसतो तरी. हां, हे बघा, हे टावर, ते टाकी आणि हे गाव आपलं छोटंसं वाऱ्यात आहे. आणि ही सगळ्यांची शेत. चला, मंदिर दाखवतो तुम्हाला आत ना कसं आहे. हे कशाच झाड आहे? हा, अरे तिच्या आईला, अरे इथे बी आहे. हे बहुतेक ती काट्याचं रोडला शोला येते बसलं कॅक्टस कॅक्टस. हे बघा, एवढंसं आमचं मंदिर. ही पडलं होतं मध्ये, परत रिपेअर केलं दिसतं. मला गेल्या वर्षी चांगलंच आठवतंय, मी आलतो ह्या वेळेस तर इथं पाऊस भरपूर चालू होता. आता उघडला आहे. ह्या वर्षी पाऊस भरपूर चालू होता. आणि बघा, मी कुठला रस्ता उतरलो होतो ते बघून घ्या आधी एक बार. हे थांब ग बाय. हा बघा हे, आणि पुढं तर त्या लिंबा झाडापाशी अर चार्जिंग संपत आली. तर मंडळी, हे आपलं शेवटचं लोकेशन संपलं आहे. चार्जिंग बी आता संपलंच. व्हिडिओ तर चालू आहे का नाही काय माहीत नाही. हे अगा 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 अगा. उतरलं उतर.
मला कसलं पळालं येड्याने.
हा, इथं जाय.
खाली खाली.
खाली जाय.
हम्म.
बाकी दिसते. अर्ध्या चालू आपण चालू.
खाऊ दे आपण काय त्या खात असणारला खाऊ दे. हा.
खाते गेलं ते खात नव्हतं कोण.
ती बघ खात का कोण असेल त्याला चार एक एक पोळी.
तिकडं ते नाही चारायची.
खाती ती खाती. खा. इडी जरशी खा घ्या, इडी जरशी खा.
ते बारक्याचं घास लय आलाय, त्याला गिळलं नाही पहिलं तोंडात.
एवढ्या एवढ्या
हळूहळू कशी तन्वी ट्रिकळणी.
ते गेली डोक्यावर झाली.
ए वस वस याला खाऊ दे जरा. चावर चावर चांग वाले,
पावसाला चल बरे,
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 चावर चावर चांग वाले,
पावसाला चल बरे.
चावर चावर चांग वाले.
काय याच्यात आली पडकन. हे इकडे बघ, हे लक्षात राहाय बघ. ही बघ रे बाबा,
हम्म.
किती शांत आहे.
एवढ्या वयात एवढा असा कारवड चांगली निघते बघ.
तुम्हाला नको तर.
हा हा, तरी म्हणलं माझ्या लेकरं अशी कसं काय इकडून अरे.
अंधारामुळे नीट दिसत नसेल तर आमोशा असल्यामुळं नागनाथ मंदिर वडवळाच्या दर्शनासाठी आलोय. बैलपोळ्या दिवशी इथं येतात सर्वजण, म्हणजे प्रत्येक आमोशाला इथे येतात. दर्शन करून दाखवतो तुम्हाला. बैलपोळा हा सण साजरा करून जनावरांना वैरण पाणी करून त्यांची पूजा करून संध्याकाळच्या वेळेस आलो होतो आम्ही अमावस्येच्या निमित्ताने नागनाथ मंदिर वडवळ या ठिकाणी. अमावस्येच्या वेळेस नेहमी आम्ही येत राहतो. आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि धन्यवाद शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.